नमस्कार, Jayashri's Paramparik Recipesमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण इस्लामपूरचा स्पेशल अगदी धाब्यावर मिळतो असा धाबा स्टाईल अख्खा मसुरा कसा बनवायचा ह्याची रेसिपी पाहणार आहोत. तर काही टिप्ससोबत मी रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. चला मग लगेच सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी हा अख्खा मसुरा दहा ते बारा तास भिजत ठेवून घेतला आहे. तर हा अख्खा मसुरा आपल्याला छान असा भिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी रात्रभर हा मसुरा भिजवून घेतलेला आहे. हे पहा, मसुरा आपला छान भिजला गेला आहे. तर मसुरा भि भिजणे हे खूप आवश्यक आहे. तर अडीचशे ग्रॅम इथं मी मसुरा घेतला आहे. तर ह्या आमटीच्या वाटीने अडीचशे ग्रॅम हा मसुरा परफेक्ट होतो. तर वाटी ती आपल्याला भरून घ्यायची आहे. तर अडीचशे ग्रॅम अख्खा मसुरासाठी आपल्याला पाचशे ग्रॅम ही कांदे घ्यायचे आहेत. तर पाचशे ग्रॅम कांदे म्हणजे अर्धा किलो कांदे आपल्याला लागणार आहेत. अर्धा किलो कांद्यामध्ये सात कांदे हे बरोबर मध्यम आकारचे बसतात. तर एक कांदा मी इथं एक्स्ट्रा घेतला आहे, ते आपल्याला तडक्यासाठी लागणार आहे. तर इथे मी एक वाटीसाठी आठ आठ कांदेही घेतले आहेत. तर आपल्याला कांदेही अगदी बारीक आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. जितकं जमेल आपल्याला तितकं कांदा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. इथे कोणत्या प्रकारचा कांदा आपल्याला किसून वापरायचा नाही आहे किंवा मिक्सरमध्ये सुद्धा त्याची ग्रेव्ही करून आपल्याला घालायची नाही आहे. अख्खा मसुरा हा त्याचा कांद्यामध्येच खरा तयार केला जातो. तर आपल्याला अशा पद्धतीचा एकदम बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व कांदा हा चिरून घेतला आणि तडक्यासाठी तो एक कांदा मी बाजूला चिरून घेतला आहे आणि तीन बारीक कट करून मिरच्या घेतल्या आहेत. तर या मसुऱ्यातलं पाणी आपल्याला सर्व निथळून घ्यायचं आहे. आता गॅसवर इथे मी कढई ठेवली आहे. आता गॅस सुरू केला आहे मी इकडे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तेल घालायचं आहे. ज्या वाटीने आपण मसुरा घेतला आहे त्याच वाटीने मी अर्धी वाटी इथं तेल वापरलं आहे. आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालायचं आहे. तर जिरं आपलं छान फुललं गेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे आपल्याला गॅस क-, कुठेही मोठा नाही ठेवायचा आहे. आता हा कांदा आपल्याला सतत असं परतून हलवून घ्यायचा आहे आणि छान तो विरघळूपर्यंत आपल्याला तो कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गॅस अगदी हाय टू मीडियमवरतीच भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला खाली कढईला चिटकू द्यायचा नाही किंवा तो करपू द्यायचा नाही आहे. कढईमध्ये आपल्याला ते सतत असं भाजून घ्यायचं आहे. तर कढईच्या खाली तळापासून आपल्याला तो कांदा असा भाजून घ्यायचा आहे. तर मसुरामध्ये खरी चव ही त्या कांद्या कांद्यानेच ओळखली जाते. तर आपला हा कांदा आता भाजत आलेला आहे. तुम्ही पाहू शकता कांदा आपला विरघळलेला आहे. तर मला इकडे अगदी दहा मिनटं लागली आहे हा कांदा भाजायला. कुठेही कढईला हा कांदा चिटकलेला नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता कांदा आपला छान असा मऊ शिजलेला आहे. तर आपल्याला मीडियम गॅसवरतीच हा कांदा सतत असं दोन दोन मिनटाच्या अंतरावरती भाजून घ्यायचा आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये जे ते सिक्रेट आहे धाब्यावर घालतात ते घालायचं आहे. त्याआधी आपल्याला इथे बारीक चिरलेली मिरची घालायची आहे. इथे मी थोडीशी मिरची तडक्यासाठी ठेवून देणार आहे. आणि आता ही मिरची आपल्याला छान अशी ह्या तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. हेच इंग्रेडिएंट त्या धाब्यावरती घालतात ते म्हणजे खायचा सोडा. आता पाऊण चमचा ह्यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालून एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्याचं कलरही चेंज झालेला आहे आणि कांदासुद्धा आपला किती छान असा विरघळला गेला आहे आणि त्याच्यावर बबल्ससुद्धा आलेले आहेत. आता मिनिटभर परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल तिखट दोन चमचे इथे मी घातलेली आहे. तर तेही तिखट जास्त तिखटही नसतं आणि त्याचं कलरही खूप छान येतो. आता हे तिखट त्यामध्ये घातल्यानंतर एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर खायचा सोडा आपल्याला जास्त नाही वापरायचा. जर तुम्हाला मोठ्या चमच्याने थोडं अवघड पडत असेल तर तुम्ही मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा छोटा असतो तो छोटा चमचा अर्धा घातला तरी ते परफेक्ट प्रमाण होईल. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कांद्याची ग्रेव्ही आपली किती छान अशी बनलेली आहे. तर इथे तुम्हाला कुठेही कांदा आपला मोठा दिसणार नाही, अगदी तो पाण्यासारखा असा विरघळून झालेला आहे. तर ते सोड्यामुळे होतं. आता यामध्ये आपण अख्खा मसुरा घालून घ्यायचा आहे आणि हे मिनिटभर परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. गरम पाणीने मसुरा पण पटकन शिजला जातो आणि त्याच्यावरती कटही खूप छान येतो. तर ज्या वाटीने मी मसुरा घेतला होता त्याच वाटीने इथे मी पाच वाटी गरम पाणी करून ह्यामध्ये घातलेलं आहे. आता हाय फ्लेमवरती ह्याची उकळी आणाय आणायची आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून हे पाणी आटूस्तोवर आपल्याला हा मसुरा शिजवून घ्यायचा आहे. तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा मसुरा पूर्णपणे शिजला जातो. तर अधूनमधून आपल्याला ते चेक कराय राहायचं आहे आणि हलवून आपल्याला ते पाहायचं आहे. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटांनी आपला मसुरा हा छान एकदम मऊ शिजला गेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मसुरा आपला एकदम मऊ हा शिजला गेला आहे. हे पहा, पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडका दिल्यानंतर त्या मसुऱ्याची चव आणखीन वाढते. तर इथे मी एक पळीभर तेल गरम गरम करून घेतलेलं आहे आणि मध्य गॅसवरतीच आपल्याला त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर ते आपली मिरची ठेवलेली होती त्यामध्ये घालायचं आहे. मिरची छान अशी तळली गेली की त्यामध्ये आपल्याला चार पाच लसूणच्या पाकळ्या इथं मी चेचून घातलेल्या आहेत आणि लसूण भाजल्यानंतर तो राहिलेला आपला कांदा चिरून ठेवलेला होता आपण ते यामध्ये घालून कांदा आपला छान असं फ्राय होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांद्याचं पण कलर हे चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. आता हे पण आपण एक मिनिटभर छान असं परतून घेऊया. तर इथे गॅस बंद करायचा आणि तो तडका मसुऱ्यावरती वतून द्यायचा आहे. तर आपला मसुरा हा गरमागरम सर्व करण्यासाठी तयार झालेला आहे. तर सोबत लिंबू आणि कांदा द्यायला विसरू नका. तर आपला गरमागरम अख्खा मसुरा हा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर कांदा भाजताना आपल्याला अगदी पेशन्सची गरज आहे. तर कांदा भाजताना संयम ठेवणे हे खूप गरजेचं आहे. कोणतीही घाई गडबड करायची नाही आहे आणि अख्खा मसूर आपल्याला कुकरमध्ये कुठेही शिजवून घ्यायचा नाही. अख्खा मसूर आपल्याला कच्चाच यामध्ये घालायचा आहे, तेव्हाच ह्या अख्खा मसुऱ्याची चव धाब्यासारखी तुम्हाला लागेल. तर पुन्हा भेटूया आणखी नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.